उन्हाळ्यात तुम्हाला काखेत खूप घाम येतो का? मग चार चौघात लाजल्यासारखे वाटते. सतत घाम येणे हे महागात पडू शकतो. काखेत फोड येणे, इन्फेक्शन होऊ शकतं. यावर उपाय पाहूया. पहिला आहे स्वेट पॅड. ते कापडाच्या आत टाकून किंवा कापडाला चिटकवून कपडे घालावे लागतात. यामुळे घामाचा वास येण्याचा त्रास पण कमी होतो आणि घाम येणे पण कमी होते. दुसरा आहे वॅक्सिंग, म्हणजेच की सेविंग करणे. तेथे केस असतील तर ते जास्त घाम येतो, त्यामुळे ती जागा क्लीन किंवा स्वच्छ ठेवणे गरजेचे आहे. तिसरा आहे बेकिंग सोडा. घाम येऊ नये म्हणून आपण जशी काखेत पावडर लावतो, त्याचप्रमाणे बेकिंग सोडा लावून ते झटकावे आणि नंतर कपडे घालावे. त्यामुळे घाम येणे कमी होते. चौथा आहे की आहारामध्ये फळभाज्या, फळे, फळांचा रस, नारळ, लिंबू पाणी, कोकम सरबत, ग्रीन टी, हर्बल टी यासारखे तरल पदार्थ घ्यावे. यामुळे घामाची दुर्गंधी ही जाते. अशा व्हिडिओसाठी प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.